जिल्ह्यात पुन्हा एकदा समोर आली आहे चिंताजनक पु वस्तुस्थिती. ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या सर्वेक्षणातून जिल्ह्यात तब्बल पस्तीस अवैध L P G refilling centre आणि दोनशे अठ्ठावन्न हॉटेल, रेस्टॉरंट, नर्सिंग होम तसेच केटरिंग व्यवसायामध्ये घरगुती गॅसचा गैरवापर होत असल्याचं धक्कादायक वास्तव उघड झालंय. घरगुती गॅस सिलेंडर वाचवा, जीवन वाचवा या अभियानाअंतर्गत राष्ट्रीय अध्यक्ष नितीन सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी जिल्हाभरात सर्वेक्षण राबवलंय. या तपासणीत अनेक ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरमधून थेट वाहनांमध्ये गॅस भरण्याचे धोकादायक प्रकार उघडकीस आले. संस्थेने या सर्व ठिकाणांचे फोटो, व्हिडिओ आणि पत्ते पुरवठा विभाग व पोलिसांना दिले असले तरी कारवाई नाममात्रच झाल्याचं दिसून आलंय. ग्रामीण भागात आजही जवळपास बारा अवैध रिफिलिंग सेंटर सुरू असल्याचं फाउंडेशनचं म्हणणं आहे. देवळाली प्रवरात देवळाली परिसरात सर्वेक्षणादरम्यान स्वयंसेवकांवर हल्ल्याचीही घटना घडली होती, परंतु पोलिसांच्या तत्परतेनं त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. संस्थेचे कार्यकारी संचालक शुभम रंगारी यांनी या सांगितलं, आमचे स्वयंसेवक जीव धोक्यात घालून सर्वेक्षण करत आहेत, मात्र प्रशासनाची निष्क्रियता चिंताजनक आहे. प्रकल्प प्रमुख प्रशांत जमगाडे जामगडे, समन्वयक राजेश बन्सल आणि जनसंपर्क अधिकारी उमेश सिंग यांनी सांगितले की या गंभीर प्रकरणावर तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. या संस्थेनं संदर्भात मुंबई हायकोर्ट नागपूर खंडपीठात सार्वजनिक हित याचिका क्रमांक तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल केली असून न्यायालयानं संबंधितांना नोटीस बजावल्यात. या अवैध गॅस वापरामुळे स्फोटाचा धोका वाढला असून राज्याचे महसुलाच्या महसूलचे नुकसान होत आहे. संस्थेनं जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावून L O C L, B P C L आणि एच पी सी एल अधिकाऱ्यांनी गॅस एजन्सींवर नियंत्रण आणावं आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
सोबत एक अ, ज्वलंत मुद्दा घेऊन आपल्या समक्ष आलेलो होतो. अ, आम्ही एक अ, मोहीम सुरू केलेली आहे, अ, घरगुती गॅस सिलेंडर वाचवा, देश वाचवा आणि जीवन वाचवा. अ, या सर्वेक्षणमध्ये आम्ही दोन हजार पंचवीस सव्वीस सर्वेक्षणमध्ये अ, नाशिक जिल्ह्यामध्ये पस्तीस ठिकाणी म, घरगुती गॅस सिलेंडरचा जे वापर आहे ऑटो रिक्षामध्ये, एल पी जी व्हेकलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तसंच दोनशे प्लस जे हॉटेल रेस्टॉरंट आहे तिथे घरगुती गॅस सिलेंडरचा मोठ्या प्र प्रमाणात वापर होत आहे. आम्ही जिल्हा प्रशासनाला अ, क- कित्येकदा पत्राद्वारा पत्राद्वारे विनंती केलेली आहे की त्यांनी यावर कारवाई करेल. त्यांनी कारवाई केली, आम्ही असं नाही म्हणत की त्यांनी कारवाई नाही केली, पण ते नाममात्र केली. आज सुरू आज केली कारवाई तर तीन चार दिवसानंतर परत सुरू होते. अ, आमची हेच मागणी आहे जिल्हा प्रशासनाला की ल- यावर लवकरात लवकर ठोस कठोर कारवाई घ्या करावी आणि जेणेकरून ते जे ब्लॅक मार्केटिंग सुरू आहे ते लवकरात लवकर बंद व्हावं. आणि आम्ही जे मागच्या मागील पाच वर्षात जे आम्ही पाचशे एकाहत्तर एफ I R J R T I मार्फत आम्ही काढलेले, त्यावर एक एस आय टीची मांग आम्ही आमच्या एन जी ओच्या मार्फत आम्ही करत आहोत. सोबतच मी आपल्यामार्फत जनतेला पण विनंती करतो की जे आपल्या समोर आजूबाजूला या प्रकारे कृत्य होत असेल, घरगुती गॅस सिलेंडरचा वापर अवैध ठिकाणी होत असेल तर ते जिल्हा प्रशासनाला तुम्ही कळवावं. आणि सोबत जे तुम्ही घरगुती गॅस सिलेंडर जेव्हा तुम्ही घेता ते वजन करून घ्यावं आणि सोबत जे तुम्ही पाणी टाकून चेक करता ते पाणी टाकून नाही, त्यांना विचारा की लिकेज डिटेक्टर आहे का तुमच्याकडे, त्यांनी चेक करावं.
सर, याच्यात एक.
जीवन आवश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन आणि सात यानुसार जिल्हा प्रशासन, जिल्हा आपूर्ती अधिकारी, पोलीस प्रशासन आणि I O C L B P C एलचे जे विक्री अधिकारी आहेत यांना कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे आणि हेच लोक कारवाई करतात. यामध्ये आम्ही सर्वेक्षण केलं दोन हजार पंचवीस सव्वीस, तर आपल्या जिल्ह्यामध्ये पस्तीस ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये घरगुती गॅसचा जे ऑटो रिक्षांमध्ये, एल पी जी व्हेकलमध्ये मोठ्या प्रमाणात वापर होत आहे, ते खूप धोकादायक आहे. आणि सोबतच दोनशे पन्नास प्लस ठिकाणी जे हॉटेल रेस्टॉरंटमध्ये तिथे सर्रास घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होत आहे. आम्ही पत्राद्वारा पत्राद्वारे आम्ही कित्येकदा जिल्हा प्रशासनाला कळवलेलं आहे, पण नाममात्र कारवाई झालेली आहे. आम्ही असं नाही म्हणत की कारवाई झालेली नाही आहे, कारवाई झालेली आहे, पण जिल्हा प्रशासन काय करत आहे म्हणजे की ते नळ चेंज करत आहे. लिकेज जे आहे टंकीमध्ये, म्हणजे माझं सांगण्याचा प्रयत्न हे आहे की जे लिकेज आहे ते कुठून येत आहे, कोणती एजन्सी त्यांना प्रोव्हाइड करत आहे, त्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. जे वारंवार आम्ही पत्राद्वारे कळवतो, आमचे आदरणीय जे अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष नितीन सोळंके त्यांनी सी पी साहेबांना पण कळवलेलं आहे की इथे होत आहे, प्रूफ दिलेला आहे, आम्ही फोटोज व्हिडिओज कुठे होत आहे पूर्ण लिस्ट दिलेली आहे जिल्हा प्रशासनानं, पण यावर काही मोठी कारवाई आजपर्यंत झालेली नाही आणि कारवाई होत आहे, आज झालं दोन तीन दिवसानंतर परत सुरू होते. हे का प्रॉपर बंद होत नाही, एक क्वेश्चन इकडे हे होत आहे. एम डी जीचं जे हे आहे guideline, marketing discipline guideline, I O C L, B P C L, H P C L हे लोक प्रॉपर त्याला फॉलो नाही करत आहे. आणि हे जे